श्री संत आणि श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी आपली 12 तारखेपासून आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये येत आहे. त्यासाठी आपली आरोग्य सेवा आपण जी देणार आहे त्यामध्ये आपले 34 बूथ हे असणार आहेत. तसेच ग्रामीण आणि उपजिल्हा रुग्णालय असे 3 असणार आहेत, म्हणजे उपजिल्हा रुग्णालय 1 आणि ग्रामीण रुग्णालय 2 असणार आहेत. रुग्णवाहिका 16 आणि 108चे ॲम्ब्युलन्स मुक्कामी स्थळे असे 4 असणार आहेत. पाणी स्तोत्र तपासणी आपली सगळी झालेली आहे. आपलं कंटेनर सर्वे चालू आहे. कंटेनर सर्वेमध्ये आपला मलेरिया आणि डेंग्यू ह्याचे नियंत्रण ठेवण्यासाठी करत आहोत. आपला पूर्ण एकंदरीत स्टाफ जो कामाला आपला उपलब्ध असणार आहे असा 798 असा स्टाफ पूर्ण आपल्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहेत. आरोग्यदूत आपले फिरणार आहेत, जे 37 आहेत टोटल आरोग्यदूत आपले फर्स्ट एड किट घेऊन फिरणार आहेत. प्रायव्हेट हॉस्पिटल्सला आपण पत्र दिलेलं आहे, जे आपण 10% बेड आपण त्यांचे रिझर्व ठेवणार आहोत, ICU beds reserve ठेवणार आहोत.